नमस्कार मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझा स्वतःचा परीक्षेचा अनुभव कसा होता या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. कारण की परीक्षेच्या दिवशी काही घडामोडी अशा घडत असतात, त्या आपल्या परीक्षेचा जो माइंडसेट असतो त्याच्यावर परिणाम करत असतात. त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. परीक्षेच्या दिवशी माझ्यासोबतही काही अशा गोष्टी घडल्या की त्या तुमच्यापर्यंत शेअर केल्या पाहिजेत आणि त्या गोष्टींचा डायरेक्टली आपल्या एक्झामवरती परिणाम होत असतो. तर चला तर मग बघूया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माझा परीक्षेचा अनुभव कसा होता. तर मित्रांनो, दिनांक 27/2/2003 रोजी दुपार शिफ्टमध्ये माझा पेपर होता 1 वाजता. आणि ज्या दिवशी आपला पेपर असतो आपल्या मनामध्ये अनेक विचार चालत असतात. त्याच पद्धतीने माझ्या मनामध्ये अनेक विचार चालत होते. पण माइंडसेट असा बनवला होता की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हा पेपर क्रॅक करायचा आहे, कारण की शिक्षक होण्याची एकमेव संधी माझ्यासमोर होती. आणि ह्याच माइंडसेटने तुम्ही पण गेलं पाहिजे परीक्षेच्या दिवशी की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये हा पेपर क्रॅक करायचा आहे, ह्या परीक्षेला जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे. तर मित्रांनो, माझा पेपर नाशिकमध्येच होता आणि स्क्रीनवर तुम्ही हॉल तिकीट बघू शकता. माझं 27 तारखेला पेपर होता. 27/2/2023ला दुपारी 1 वाजता आमची रिपोर्टिंग वेळ होती. मित्रांनो, मी पेपरला अर्धा तास आधीच पोचलो आणि तुम्हीही एक्झामच्या दिवशी अर्धा तास आधीच एक्झामच्या पोचा, म्हणजे आपण थोडं रिलॅक्स होतो. तुम्ही जर बाहेरून जिल्ह्यातून येणार असाल तर परीक्षेच्या दिवशी थोडं लवकर या, कारण की तुमचा माइंड रिलॅक्स होणं खूप गरजेचं असतं. परीक्षेच्या वातावरणामध्ये मॅच होण्यासाठी तुम्ही अर्धा एक तास आधीच परीक्षा सेंटरवर आलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, आम्ही एक्झाम सेंटरच्या मध्ये गेलो. परीक्षेला आम्हाला सर्वांना बसवलं, हॉल तिकीट चेक केले. परीक्षेला जाताना सोबत तुम्ही तुमचा एक ओरिजिनल ID घेऊन जा, Aadhaar card, PAN card, driving licence असं जे परत मतदान वोटिंग कार्ड तुमचंही चालतं ते, आणि ते घेऊन ओरिजिनल एक त्याची एक कलर प्रिंट किंवा ब्लॅक व्हाईट ठेवली तरी चालेल, ती सोबत असू द्या. त्यानंतर एक्झाम सेंटरमध्ये आम्ही एंट्री केली. एंट्री केल्यानंतर आम्हाला कॅम्प्युटर अलाउड करण्यात आले. तिथे आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्यानंतर आपल्याला जो PC मिळतो त्या PCवर आपल्याला जाऊन बसावं लागतं. आम्हीही मला जो PC दिला मी त्या PCवर जाऊन बसलो. त्यानंतर लॉग इन ID password टाकल्यानंतर परीक्षेच्या आधी 5-10 मिनिटं आधी आपल्याला लॉग इन ID password देतात. तो लॉग इन ID password टाकला आणि परीक्षेला सुरुवात झाली. परीक्षेला सुरुवात झाल्या झाल्या मी ज्या PCवर बसलो होतो तिथंच आपले जे पर्यवेक्षक असतात, आता आमच्या जो हॉल होता तिथे ज्या पर्यवेक्षक होत्या, महिला वर्ग जास्त होता आणि त्याच्यातल्या एका मॅडम जिथं माझा पेपर होता तिथं शेजारी येऊन बसल्या आणि त्यांनी नेल पॉलिश काढली आणि लावायला सुरुवात केली. म्हणजे <laughs> बघा मित्रांनो, परीक्षेचं गांभीर्य बघा. आपण मनापासून एवढं जिद्दीने पेपर देत असतो आणि असा इन्सिडेन्स तिथं झाला की ते पॉलिश आणि त्याचा वास मला आल्यामुळं माझं डोकं दुखायला लागलं. मग मी त्या मॅडमांना सांगितलं की मॅडम, तुम्ही थोडं दूर व्हा. असे वेगवेगळे प्रसंग तुम्हाला जे इरिटेट करणारे असतात, आता त्या स्मेलनी माझं डोकं दुखत होतं, असे प्रसंग तुम्हालाही होऊ शकतात. त्यामुळं आपण त्या गोष्टी मना लक्षात ठेवल्या पाहिजेत आपण. त्यानंतर मित्रांनो, पेपर सुरू झाला माझा. पेपर सुरू झाल्या झाल्या सुरुवातीला मराठी असल्यामुळे मी ते व्यवस्थित सॉल्व्ह केलं. त्यानंतर मला एक प्रश्न बैठक व्यवस्थेचा थोडा अडला, मी तो 3 वेळेस सोडवला. त्या प्रश्नाला जवळजवळ माझे 5 मिनिटं गेली. ही गोष्ट तुम्ही पण लक्षात ठेवा की ज्या प्रश्नाला तुम्हाला वेळ लागतो शक्यतो तो स्किप करा, कारण की वेळ ज्या प्रश्न आपला वेळ खातोय त्याला किती वेळ द्यायचा हे आपण आधी डिसाईड केलं पाहिजे. कारण की जास्तीत जास्त वेळ गेला तर आपलं पुढं जे पेपर कव्हर करायचा असतो त्यासाठी आपला बराचसा वेळ कमी पडतो पेपर सोडवताना. त्यामुळं थोडं वेळेचं नियोजन आपण मित्रांनो, आता आपण वेळेचं नियोजन कसं करायचं ते बघितलं, कारण की कमी वेळात आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात. त्यामुळे वेळेचं योग्य नियोजन करा. जे प्रश्न अडतात ते प्रश्न स्किप करा. स्किप करा म्हणजे त्याला टिक करूनच पुढे जा. आणि मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये एलिमिनेशन मेथड सांगितली, त्या पद्धतीने ते प्रश्न सोडवा. हां, त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने मी पेपर सोडत गेलो. मराठी आलं, त्यानंतर मिक्स क्वेश्चन यायला लागले, खालीवरती प्रश्न यायला लागले, म्हणजे मराठीचे लगेच इंग्रजीचा, लगेच मग मानसशास्त्र. मग असे प्रश्न सोडवत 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 मी 160 पर्यंत आलो आणि शेवटचे माझ्याकडे 10 मिनिटं बाकी होते. त्या 10 मिनिटामध्ये मी थोड्याफार प्रमाणात एलिमिनेशन मेथडचा वापर करून ते प्रश्न सोडवले. पण मित्रांनो, प्रश्न सोडवत असताना मराठीचे प्रश्न अगदी सोपे असतात, ते पटकन तुम्ही टिक केले पाहिजे. इंग्रजीचे, मराठीचे आणि मानसशास्त्र हे आपले हक्काचे मार्क आहेत, GK, ते मार्क आपल्या हातातून गेले नाही पाहिजे. 120 पैकी तुम्हाला कमीत कमी 80 ते 90 मार्क पहिल्या सेक्शनमध्ये पडलेच पाहिजे. आणि जो आपला 80 मार्काचा गणित आणि बुद्धिमत्तेचा जो सेक्शन आहे तिथं कमीत कमी 60 ते 60 पर्यंत पोहोचण्याचा तुम्ही प्रयत्न केलाच पाहिजे. मला मान्य आहे की वेळ कमी पडतो, पण तरीही तो प्रयत्न तुम्ही केलाच पाहिजे. आणि ॲक्युरसीवर भर द्या मित्रांनो. प्रश्न सोडवत असताना तो तुम्ही शांतपणे वाचा आणि शक्यतो प्रश्न वाचण्याची प्रॅक्टिस करा. प्रश्न वाचून पहिल्या रिडिंगमध्ये त्याचं आकलन आपल्याला व्हायला पाहिजे. एक प्रश्न जर 2-2 3-3 वेळेस वाचायची वेळ आपल्यावर येत असेल तर त्याच्याने आपला बराचसा वेळ खर्च होतो. त्यामुळे प्रश्न शक्यतो पहिल्यांदा शांतपणे वाचा, म्हणजे त्याचं आकलन तुम्हाला लवकर होईल. आणि प्रश्न आकलन झाल्यानंतरही टिक करायला घाई करू नका मित्रांनो, कारण की आपण 2 नंबरचा ऑप्शन टिक करायला जातो, 3 होऊन जातं, कारण की आपल्याला तो पेपर माऊसने सोडवायचा असतो, मग तो इकडे तिकडे होण्याची शक्यता असते. त्यामुळं पेपर जो तुम्ही टिक कराल क्वेश्चन, तो व्यवस्थित शांतपणे टिक करा आणि तोच टिक केला की ते एकदा बघून घ्या. असं बराच वेळ झालेला आहे, कारण की दोन टिक करायला जातो आणि तीन झाला, त्यामुळे आपले मार्क जाण्याची शक्यता असते. आणि मराठीबद्दल बोलायचं म्हटलं तर पॅसेजवर क्वेश्चन असतात, 5 मार्क ते आपल्या हक्काचे असतात. त्यानंतर ॲड्रेसवर येत असतात. असे सोपे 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 प्रश्न येतात मराठीला. व्होकॅबलरीवर जास्त विचारलं जातं, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, अनेक वचन यावरती जास्त फोकस IBPS करत असते. त्यानंतर शक्यतो अलंकार एखादा विचारला जातो आणि ते प्रश्न असे असतात की तुम्ही त्याला आउट ऑफ मार्क घेऊ शकता. त्यानंतर मराठी आणि इंग्रजीचं सेम असतं मित्रांनो. पॅसेजवर 5 मार्क, परत थोडी व्होकॅबलरी असते आणि त्यावरच जास्त भर IBPSने दिलेला असतो. मराठी आणि इंग्रजीचे प्रश्न खूप सोपे असतात, त्याची जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यानंतर मानसशास्त्र हा उपयोजनात्मक प्रश्न मानसशास्त्रामध्ये विचारले जातात. त्यामुळं तुम्ही शिक्षक झाल्यावर काय कराल अशी कंडिशन तुमच्या समोर दिली जाते. त्यामुळे मानसशास्त्राचंही जास्त टेन्शन घेऊ नका. उपयोजनात्मक गोष्टी कशा करायच्या, म्हणजे उपयोजनात्मक तुम्ही अध्ययन अध्यापन कसं कराल त्यावर जास्त भर दिलेला असतो IBPSने, त्यामुळे जास्त त्याचंही टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला विषय GK, तर GKला शेवट आता काय विचारतील ते आपण सांगू शकत नाही, पण तरी GKचेही प्रश्न चांगल्या पद्धतीने तुम्ही सोडवा. असा 120 मार्काचा सेशन तुम्ही तो पूर्ण जवळजवळ 90 पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तिथं तुम्ही करा. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता हा आपला हक्काचा विषय आहे. बुद्धिमत्तेचे जे 40 प्रश्न येतात त्यामध्ये तुम्ही जवळजवळ 35 पर्यंत तुम्ही ते प्रश्न सोडवलेच पाहिजे, 35 मार्क्स तुम्ही तिथे घेतले पाहिजे. त्यानंतर गणिताचे प्रश्न सोपे सोपे असतात. जे प्रश्न अवघड असतात ते प्रश्न शक्यतो स्किप करा, पण एलिमिनेशन मेथडने सोडवून स्किप करा मित्रांनो. स्किप करा म्हणजे आपल्याला डायरेक्ट स्किप नाही करायचे, एलिमिनेशन मेथड वापरून ते आपल्याला सोडून द्यायचे. सोडून वाटल्यास तुम्ही एका कागदावरती तो आकडा लिहून ठेवा की तुम्ही कोणता प्रश्न तुम्हाला जर परत वेळ मिळाला तर सोडवायचा आहे. म्हणजे असे सोपे सोपे प्रश्न असतात. बुद्धिमत्तेचे प्रश्न एका प्रश्नावर 5-5 मार्क असतात. परत आलेख असतो, आलेखावर 5 मार्क विचारले जातात. असे सोपे सोपे प्रश्न असतात. एक प्रश्न सोडून जर तुम्हाला 5 मार्क मिळत असतील तर तो प्रश्न चुकू नये याची पूर्ण काळजी आपण घेतली पाहिजे, कारण की एका प्रश्नावर जर 5 मार्क्स मिळत असतील तर आपला त्याच्यामध्ये खूप फायदा होत असतो. तर अशा पद्धतीने पूर्ण पेपरचा आपण आज अनालिसिस केलेलं आहे आणि तुम्ही सर्वांनी पेपर शांतपणे सोडवा आणि मन लावून सोडवा. तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न तुम्हाला साध्य करण्याची ही एक खूप मोठी संधी आहे, ती संधी तुम्ही गमवू नका. पेपर शांतपणे सोडवा. तुमच्या अजूनही काही समस्या असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा, आपण त्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.